तर नमस्कार मंडळी, हे बघा, तर तुम्हाला आहे ना माझ्याविषयीची जी काय माहिती आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ऐका नाही, माझं चॅनल आहे सोनिया कोळेकर vlog या नावानं मी एक चॅनल तयार केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी माझं dailyvlog किंवा मायक्रमचे किंवा शिवण क्लासचे असे काही जे काही व्हिडिओ असतात ना ते मी तुम्हाला टाकत असते किंवा त्याविषयी तुम्हाला मी माहिती देत असते. तर चला माझ्या चॅनलला नक्की सगळेजण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा माझं चॅनल. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते की माझं गाव कोणतं आहे किंवा मी कोणत्या जिल्ह्यातून येते किंवा आम्ही पुण्यात कुठं राहतो याच्याविषयी मी आज तुम्हाला डिटेल सगळी किंवा माझ्या स स्वतःच्या सेल्फविषयी मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माझं मूळ गाव म्हणजे जे लग्नाच्या अगोदरचं गाव आहे ना ते आहे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील जळभावी गाव, जे तुम्हाला सातारा जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याच्या म्हणजे बरोबर बाउंड्रीवर आहे ते गाव. आणि माळशिरसपासून फक्त आणि फक्त वीस ते अठरा किलोमीटर असं काहीतरी असेल. त्याच्यानुसार म्हणजे तुम्ही ते ठरव म्हणजे तुम्हाला तिकडचे जवळपासचे कोण लोक असतील ना तुम्ही तर तुम्ही ते माहीत पण असेल तुम्हाला सगळ्यांना. तर हे झालं माझं माहेरचं गाव. आता तिकडचं माझं आडनाव काय आहे, तर माझं तिकडचं आडनाव आहे ना कोळेकर आहे तिकडचं आडनाव. आणि मला आहे की नाही तिकडं माझे मम्मी पप्पा आणि मला आम्ही तिघी जणी बहिणी आणि एक भाऊ असे आम्ही चौघजण आहोत. तिकडेही मी लहान आहे आणि सासरला सुद्धा मी सगळ्यात लहान आहे. तर आता आमच्या घरातलं एक नाही कोणी सुद्धा असं इकडे शहरामध्ये कधीच राहिलेलं नाही. सगळ्यात पहिल्यांदा मीच म्हणजे शहरात राहिलेली आहे. माझी बहीण आहे परंतु ती जास्त असं मोठी सिटी नाही जसं की पुणे आहे तसं. पण म्हणजे आपण म्हणतो की नाही आपल्या घरातलं कोणच नसेल तर आपल्या घरच्यांना आपली म्हणजे खूप काळजी वाटते, बाबा आपली मुलगी कशी राहणार किंवा काय शहरामध्ये आणि पहिल्यांदाच एकटीच जाते, अनुभव नाही काय नाही. तसं माझं सुद्धा झालंय. जसं माझं लग्न झालं ना दोन हजार एकोणीसला, त्याच्यानंतर तीन ते चार महिन्यानंतरच मी लगेच दोन हजार वीसमध्ये पुण्याला मी इथं शिफ्ट झालेले आहे. आणि जसं शिफ्ट झाले ना तसं परत आम्ही गावाकडं गेलेलो नाही. आलं का तुमच्या लक्षात? म्हणजे जे काय माहिती मी सांगते ना ती माझ्या माझ्या स्वतःविषयीची किंवा माझ्या सेल्फविषयीची. तर आता माझं तुम्हाला तिकडचं आडनाव कळालं, माझ्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत ते सगळे कळाले. आता त्याच्यानंतर माझं शिक्षण कुठं झालं ते सांगते. जर पहिली ते सातवीचं जे शिक्षण आहे ना माझं ते माझ्या गावातच जी पाल म्हणजे प्राथमिक शाळा असते ना आपली जिल्हा परिषदची, त्या शाळेमध्ये झालेलं आहे. आणि दहावीपासूनचं शिक्षण पुढं आमच्या गावातून दुसऱ्या चार किलोमीटर दुसऱ्या गावात जावं लागतं सायकलवरनं वगैरे, तर त्या गावामध्ये झालेलं आहे. आता अकरावी आणि बारावीचं जे माझं शिक्षण आहे ना तर ते तुम्हाला म्हसवड माहिती असेल, जे जिथे सिद्धनाथाची वगैरे यात्रा भरते, तर आम्हाला माळशिरसही तेवढंच पडतं आणि म्हसवडसुद्धा तेवढंच पडतं. आमच्या गावापासून पुढं सोलापूर जिल्हा चालू होतो. इकडचं म्हणजे कुठल्या बाजूला उज डाव्या डाव्या साईडला आमच्या गावापासून सोलापूर जिल्हा चालू होतो आणि उजव्या साईडला आमच्या गावापासून सातारा जिल्हा चालू होतो. तर आम्हाला दोन्हीसुद्धा गावं जवळजवळ पडतात. ज्यावेळेस मी कॉलेजला जात होती ना तेव्हा जास्त एवढी बसची याची सोय नव्हती. मला सकाळी सायन्सला असल्यामुळे अख्ख्या गावात मी एकच पोरगी असायची बसला सकाळी सातच्या, कोणी माझ्यासोबत पण नव्हतं. आणि तेव्हा जास्त शिकवत होते का नव्हते ते नाही मला माहीत, पण आमच्या म्हणजे अख्ख्या गावात ना मी एस टीमध्ये एकटीच असायची. आणि सहाला साडेसातला किंवा पावणे सातला जर एस टीत बसली ना मी तर मला आठ आठ वाजायचे, एक तास लागायचा एस टीतनं फिरत फिरत जायला. तर अकरावी आणि बारावीचं शिक्षण माझं म्हसवडमध्ये झालं आहे. आणि त्याच्यानंतरचं जे माझं बारावीनंतर लग्न झालं आणि त्याच्यानंतर माझं शिक्षण राहिलं होतं थोडंफार जे घ्यायचं ते शिक्षण मी फलटणला आत्ता दोन हजार बावीसपासून घेते. असं म्हणजे आता माझं लास्टचं ग्रॅज्युएशनचं लास्टचं वर्ष आहे म्हणजे टी वायचं, आणि त्याची लास्टची सेमिस्टरसुद्धा आता मार्चमध्ये होऊन जाईल. पाच सेमिस्टर झालेले आहेत आणि आता पाच सहावी सेमिस्टर होऊन जाईल. आता थोडंसं तुम्हाला आहे ना इथं आमच्या इथं म्हणजे माझ्या आवाजापेक्षा जास्त बाहेर म्हणजे फेरीवाल्यांचा आवाज येत असेल तर प्लीज समजून घ्या तुम्ही, कारण आमच्या ना एक काय म्हणतो ना आपण गजबज ठिकाण असते ना असं, तर त्या ठिकाणी आमचं फ्लॅट आहे, त्याच्यामुळं थोडंसं तुम्ही समजून घ्या प्लीज. तर आता त्याच्यानंतर माझं लग्न कधी झालं तर माझं लग्न दोन हजार एकोणीसला नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला कुठे दिलं किंवा माझं सासर कोणतं आहे तर माझं सासर जे आहे ना ते जवळच आहे, आमच्या गावापासून दहा किलोमीटर पण नसेल, जवळ आहे. ते पण माळशिरसपासून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर असणारं जे भांबुर्डी गाव आहे ना तिथं तुम्हाला म्हणजे तिकडचे कोण जवळपासचे असतील ना माझे व्हिडिओ बघत असतील ना तर त्यांना ते भांबुर्डी गाव तुम्हाला जरा थोडंसं वेगळं वाटेल की बाबा कसली गाव आहेत, पण तिकडं आमच्या इकडं अशीच गाव आहेत आणि तिथं मला दिलेलं आहे. ते झालं माझं सासर. तिकडेही मी लहानच आहे आणि याचे पप्पासुद्धा पिल्लूचे पप्पासुद्धा लहानच आहेत, आम्ही दोघंही लहानच आहे. तर ही झाली माझी इन्फॉर्मेशन. आता पुण्यामध्ये आम्ही कुठं राहतो तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा पिरंगुटला राहत होतो. जेव्हा जेव्हा पिल्लू मला वाटतंय एक सव्वा महिन्याचा पण नाही पाच साडेपाच महिन्याचा असेल तेव्हा आम्ही पिरंगुटला राहत होतो. त्याच्यानंतर पिरंगुट खूप लांब पडतंय, आउटसाईड पडतंय किंवा सिटीपासून पंचवीस तीस किलोमीटर लांब आहे म्हणून आम्ही चेंज केलं आणि चेंज करून आम्ही आता कात्रज एरियाच्या म्हणजे आसपास तिथंच राहतो. तुम्हाला मी एक्झॅक्ट लोकेशन नाही सांगू शकत, पण तुम्ही आम्हाला स्वारगेट पण एवढं जास्त लांब नाही आणि कात्रजसुद्धा एवढं जास्त लांब नाही, अशा मध्यभागी ठिकाणी आम्ही राहतो. तर आता हे तुम्हाला झाली माझी इन्फॉर्मेशन. तर आता इथं पिलूचे पप्पा काय काम करतात किंवा त्यांचं काय बिझनेस आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की नाही, तर इथं आमचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आणि पिलूचे पप्पा हे ट्रान्सपोर्टचं काम बघत असतात. आमच्या दोन गाड्या आहेत कंपनीला, ज्या की टेम्पो आहेत अशा. तर हे झालं आमचं काम. आता पिलू किती वर्षाचा आहे, खूप जणांचा प्रश्न पण असतो की बाबा पिलू किती वर्षाचा आहे किंवा काय. तर पिलू आहे ना आता पाच वर्षाचा झालेला आहे कंप्लीट आणि त्याला अजून आम्ही शाळेत वगैरे काय घातलेलं नाही. आता जूनमध्ये आम्ही त्याला शाळेत वगैरे मी घालण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण सगळेजण म्हणाल की अजून शाळेत नाही घातलं किंवा काय नाही. तर तसं जर खरं जर बघायला गेलं तर आपण आपण आपल्यावरूनच विचार करायचा. आपण जेव्हा पाच वर्ष पूर्ण झालं तेव्हा पहिलीला गेलं, ठीक आहे की बाबा आता दुनिया बदलली किंवा आता स्पर्धा खूप वाढली, शिक्षणाच्या युगात सुद्धा स्पर्धा वाढली असं तसं, पण सगळ्या गोष्टी खरं आहे. पण आपल्या मुलांचं खेळणं जर आपण सगळं सोडून द्यायचं आणि फक्त शिक्षण शिक्षण बघत राहायचं तर त्या मुलाने खेळायचं कधी? तर हे बघा, हा माझा ठाम निर्णय की तो साडेपाच वर्षाचा झाला की नाही, म्हणजे जून महिन्यात तो साडेपाच वर्षाचा होतोय तेव्हा मी त्याला मोठ्या गटात टाकेन. एक वर्ष थोडंसं मी म्हणते वय जास्त होऊ द्या, पण मी साडेपाच वर्षाचा झाल्यानंतर त्याला शाळेत टाकणार आहे. आता सध्या तो क्लासला जातो, मी लावते त्याला क्लासला, पण ते क्लाससुद्धा मला असं वाटतं की मी त्याचं खेळणं सगळं थांबवते आणि ते क्लासचं लिखाण करण्यात त्याचा तो वेळ जातोय. पण ठीक आहे, चला आता थोडी थोडी सवय लागायसाठी मी क्लासला लावते आणि तो दोन अडीच तास क्लासमध्ये अगदी व्यवस्थित बसतो आणि लिहितो सुद्धा, एकदम ॲक्युरेट लिहायला सुद्धा तो चांगलं शिकलेला आहे. मी एक दिवस त्याची नक्की तुम्हाला नोटबुकसुद्धा दाखवेन. तर आता तर आम्ही पुण्यामध्ये कोण कोण राहतो, तर पुण्यामध्ये मी आणि माझे मिस्टर आणि माझा लहान मुलगा असं आम्ही तिघंच राहतो पुण्यामध्ये, जास्त कोणी नाही. आणि इथं आमचा वन आर के फ्लॅट आहे आणि आम्ही इथं सध्या आता भाड्यानं राहतो. हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आधीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्कीच मला तुम्ही सपोर्ट करू शकता. तर आता प्रत्येकजण आता तरी मी तुम्हाला मला वाटते की माझं सासरकडचं आडनाव नसेल सांगितलं तर माझं सासरकडचं आडनाव वाघमोडे आहे, जे की तुम्हाला माहीत असेल. पूर्ण माळशिरस तालुका अख्खा वाघमोडेच आहे. तिकडचे जे माणसं असतील, म्हणजे तिकडे जे कोणी व्हिडिओ बघत असेल किंवा तिकडची थोडीफार जर तुम्हाला माहिती असेल ना, तर पूर्ण माळशिरस तालुका वाघमोड्यांचा आहे आणि वाघमोडे पाटील असं म्हणजे तिकडचं नाव आहे आडनाव. तर हे बघा, अशा पद्धतीची मी तुम्हाला माझी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर कशी वाटली माझी इन्फॉर्मेशन मला नक्की सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर मी तुम्हाला म्हणजे माझे जे काही डेलीचे व्हिडिओ व्हिडिओ येतील किंवा व्लॉग येतील त्याच्याविषयीची दररोज अशी काही माहिती देईन. आणि खूप जणांना असं वाटत असेल की मैक्रमचा एक दोनच व्हिडिओ टाकला आणि बंद केला, तर मैक्रमच्या वस्तू विणायला हे एक वस्तू विणायला आठ पंधरा दिवस किंवा बारा दिवस तेरा दिवस असं म्हणजे खूप जास्त दिवस लागत असतात. तर आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या चॅनलवर आहेत का नाही माझ्या सबस्क्रायबर कमी आहेत आणि त्याच्यामुळे मला लाईव्ह घेता येत नाही. तर लाईव्ह घेऊन ना मी ते पूर्ण सगळं काही डिस्कशन करणार आहे, कारण असं व्हिडिओमध्ये दाखवणं आणि ते लाईव्हमध्ये तुम्हाला सगळं दाखवणं ते तुमच्या डोक्यात बसेल. असं दाखवून तुम्हाला समजत नाही की नक्की मी कोणती नॉट कशी मारली आणि कोणती पायपिंग कशी केली, खरंच समजत नाही. मला सुद्धा व्हिडिओ बघून पहिलं पहिलं समजत नसायचं की काय केले. खूप वेळा मी ते रिवाइंड रिवाइंड करायचे व्हिडिओ आणि मग ते बघून मग ते मी शिकलेले. मी कुठला क्लास वगैरे लावून ते काय अजिबात शिकलेले नाही, पण तरीही तुम्हाला मी दाखवेन की लाईव्ह सुरू केली की नाही मी तुम्हाला अगदी ॲक्युरेट ते कसं विणायचं, कसं काय करायचं याच्याविषयी सगळी डिटेल माहिती मी तुम्हाला देईन. तर आता तुम्हाला माझी माहिती तर सगळी समजलेली आहे. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ना आपण आपल्या धनगर समाजांच्या जे देवस्थान वगैरे आहेत ना याच्याविषयीची मी तुम्हाला किंवा आमचे कुलदैवत कोणते याच्याविषयीची पूर्ण मी डिटेल माहिती देईन तुम्हाला. तर तुम्ही माझ्या चॅनलला असेच नक्की भरभरून प्रेम द्या आणि सबस्क्राईब देखील चला करा. चला एवढंच आजच्या पुरतं. चलो बाय.